महाराष्ट्र गुजरात सीमेवरील श्री क्षेत्र दावलेश्वर येथे महाशिवरात्री निमित्त भव्य निकाली कुस्त्यांचा थरार. महाराष्ट्र व गुजरात सीमेवरील प्रसिद्ध श्री तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र दावलेश्वर येथे महाशिवरात्री यात्रेनिमित्त यंदा सहाव्या वर्षी भव्य निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठी उपस्थिती लावली. कुस्त्यांची सुरुवात संबळ व सनईच्या तालावर पैलवानांच्या स्वागताने करण्यात आली. त्यानंतर पारंपरिक पद्धतीने कुस्ती मैदानाचे पूजन करून स्पर्धेला प्रारंभ झाला. आदिवासी भागात अस्सल ग्रामीण खेळ असलेल्या कुस्तीचा प्रसार प्रचार व्हावा, तरुणांनी व्यसनमुक्त जीवन स्वीकारून शरीर सौष्ठव जोपासावे, दावलेश्वर क्षेत्राची प्रसिद्धी व्हावी, तसेच स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. हर्सुल भागातूनही नामवंत मल्ल घडावेत हा देखील आयोजकांचा प्रमुख हेतू आहे. या कुस्ती स्पर्धेत राऊतमाड, कुडवंडी, खरवड, कोचरगाव, दिंडोरी, गणेशगाव, नाईकवाडी, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, लाडची, वेळुंजे आदी भागातील पैलवान सहभागी झाले. पन्नास रुपयापासून ते सात हजार रुपयापर्यंतच्या निकाली कुस्त्या रंगल्या. अत्यंत शांततामयी व उत्साही वातावरणात कुस्त्यांचा कार्यक्रम पार पडला. देवडोंगरा ग्रामपंचायतीचे सरपंच व स्थानिक कुस्ती शौकीनांनी उत्कृष्ट नियोजन केले. बक्षिसांसाठी योगाचार्य विश्वासराव मंडलिक, योगविद्या तडवाडे त्र्यंबकेश्वर तसेच हरिभक्त पारायण एक हजार आठ महामंडलेश्वर रघुनाथ महाराज माऊलीधाम त्र्यंबकेश्वर यांच्याकडून मोठ्या स्वरूपात देणगी प्राप्त झाली. परिसरातील शिक्षक व व्यापारी बांधवांचेही मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पवन गावित, सरपंच देवडोंगरा व स्वामी सर यांनी केले. यावेळी माननीय श्री महादू स्वामी सर, लहुदास बरप पत्रकार, हर्सुल पोलीस ठाण्याचे अधिकारी, होमगार्ड पथक, हर्सुल भागातील पोलीस पाटील, सरपंच, सामाजिक राजकीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कुस्ती स्पर्धेचे आयोजन पवन गावित, सरपंच देवडोंगरा, राहुल चौधरी उपसरपंच, संदीप धूम, मनोहर पवार, सुनील राऊतमाडे, पोपट पवार, अक्षय पवार, सुभाष भोये, प्रकाश पवार, देवडोंगरा ग्रामस्थ यांच्या पुढाकाराने करण्यात आले. प्रतिनिधी लहुदास बरप, त्र्यंबकेश्वर.